खडेगोडवली परिसरात शेख आणि सोनकर ही कुटुंब शेजारी राहतात. शेख कुटुंबातील एका तरुणाने घरातील कचरा घराबाहेर टाकला. यावर सोनकर कुटुंबियांनी आक्षेप घेत कचरा कुठेही न टाकण्याबद्दल सांगितले. या कारणावरून दोन्ही कुटुंबामध्ये जोरदार हाणामारी झाली. या हाणामारीत अर्जुन सोनकर, सोनू सोनकर आणि त्यांची आई निर्मला सोनकर हे तीन जण गंभीर जखमी झाले. मोठ्या भावाचे डोके फोडले असून त्याला पंधरा टाके पडले आहेत, असे सचिनने सांगितले. भांडण सोडवताना कोयत्याने हल्ला केल्याचा आरोपही त्याने केला. तसेच नवरात्रीच्या काळातही घरासमोर कचरा टाकणे हा आमचा भाग आहे, तुम्हाला राहू देणार नाही अशी धमकी देणे, तसेच बहिणीची छेडछाड करणे आणि शिवीगाळ करणे असे आरोपही सचिन सोनकर याने केले. या मारहाणीत आरोपीवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते शैलेश तिवारी, विनोद तिवारी, हर्षल साळवे, सी पी मिश्रा आणि अन्य कार्यकर्ते पीडितांसह कोळसेवाडी पोलीस ठाण्यात पोहोचले होते. पोलीस अधिकाऱ्यांसोबत त्यांची चर्चा सुरू असतानाच एका गटातील काही तरुण पोलीस ठाण्याच्या आवारात आपसात भिडले. सूत्रांनुसार चर्चेदरम्यान एक तरुण बाहेर आला. त्याला शिवा पांडे नावाच्या तरुणाने आतमध्ये काय सुरू आहे असे विचारले. त्यावर मी काय खबरी आहे का असे उत्तर दिल्याने त्यांच्यात वाद वाढला आणि त्याचे रूपांतर थेट हाणामारीत झाले. या राड्यामध्ये मध्यस्थी कारणासाठी गेलेल्या काही पोलिसांनाही धक्काबुक्की झाल्याचे वृत्त आहे. याबाबत संबंधितांवर गुन्हा दाखल झाला असून पोलीस पुढील कारवाई करीत आहेत. Bureau report, Janshakti, Kalyan.